नमस्कार. सारंगला ऐश्वर्याचा डाऊट आलेला असतो, कारण ऐश्वर्याचं बोलणं सारंगने पूर्णपणे ऐकलेलं असतं, त्याचमुळे तो ऋषिकेशच्या घरात आलेला असतो. तेव्हा मात्र जानकी जेव्हा सारंगला बघते तेव्हा ती बोलते, सारंग भाऊजी तुम्ही इथे काय करताय? तेव्हा मात्र सारंग जानकीला बोलतो, जानकी वहिनी मी आत येऊ का? तेव्हा मात्र जानकी बोलते, सारंग भाऊजी असं काय विचारताय, अहो तुमचंच तर घर आहे, तुम्ही कधीही आत येऊ शकता. तेव्हा मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, सारंग बाहेर थांब, माझ्यासाठी तू कधीच मेलायस. खरं सांगायचं तर सारंग तुझ्यासारख्या माणसाला माझ्या घरात जागा नाही म्हणजे नाही. आत्ताच्या आता तू आल्या पावली मागे जा. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशला म्हणते, अहो असं काय करताय तुम्ही, अहो जरा त्यांचं म्हणणं तरी ऐकून घ्या ना. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी तुला सांगितलं तेवढं तू कर, काही गरज नाही सारंगला इथे यायची. सारंग तू आत्ताच्या आता इथून जा, तुझं थोबाड सुद्धा बघायची माझी इच्छा राहिली नाही. माझ्या बायकोला चोर म्हणणाऱ्या त्या नालायक सारंगला मला माझ्या समोर उभं सुद्धा करायचं नाही. तेव्हा मात्र सारंग आत जातो आणि ऋषिकेशचे पाय धरतो. ऋषिकेशला म्हणतो, दादा मला माफ कर, माझं चुकलं, मी तुला ओळखायला चुकलो, दादा मला माफ कर. अरे मी स्वतःच्या बायकोवरती विश्वास ठेवला, पण खरं सांगू का ऐश्वर्या एवढा विश्वासघात करतील असं मला वाटलं सुद्धा नव्हतं रे. दादा मला खरंच माफ कर, माझं चुकलं. तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, सारंग तू कितीही माफी माग, काहीही कर, तरी तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला मी कधीच माफ करणार नाही. काय आहे ना सारंग, बोललेले शब्द हे काळजाला भिडलेले असतात आणि तुझे शब्द हे माझ्या काळजाला लागलेत. तू कितीही प्रयत्न केलास ते माझ्यापासून तोडण्याचा, तरी सुद्धा ते माझ्यापासून तोडू शकत नाहीस. मला खरंच खूप वाईट वाटतं सारंग, तुझ्यासारख्या मूर्ख माणसावरती मी विश्वास ठेवला. मला असं वाटलं होतं की तू कायम माझ्या सोबत असशील, पण नाही, त्या नालायक ऐश्वर्याच्या बोलण्यावरती तू विश्वास ठेवलास आणि तुझ्या तू जानकी वहिनीला नाही नाही ते बोललास. माझ्यासाठी रणदिवे फॅमिली ही संपलेली आहे. आमचं कुटुंब फक्त तिघांचं कुटुंब आहे, त्यामुळे तू इथना चालता पडलास तर बरं होईल. तेव्हा मात्र सारंग बोलतो, दादा माझं चुकलं रे, माझं चुकलं, मी तुझ्या पायावरती काय जानकी वहिनीच्या पायावरती सुद्धा नाक रगडायला तयार आहे रे दादा, असं नको ना करूस दादा. दादा त्या ऐश्वर्याचा खरा चेहरा मला कळलाय, त्या ऐश्वर्या कशा आहेत ते मला समजलंय. ऐश्वर्या एवढ्या खालच्या थराला जाऊन वागतील असं खरंच मला वाटलं नव्हतं रे.
दादा, आधीच सौमित्र दादानी त्यांच्याशी लग्न केलं नव्हतं, म्हणून मला असं वाटत होतं की त्यांचं मन दुखायला नको, त्या जसं बोलताय तसं आपण वागूया. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, तिने जर का उद्या तुला शेण खायला सांगितलं तर तू खाशील का? तेव्हा मात्र जानकी मोठ्याने ओरडते, ऋषिकेश अहो काय बोलताय तुम्ही, अहो तुमचा भाऊ आहे तो, अहो त्याच्याशी नीट बोला की. सारंग भाऊजी एवढे तुमच्याजवळ माफी मागताय, तुमचे पाय धरताय, तरी सुद्धा तुमच्यातला भाऊ कसा जागा होत नाही? त्याच वेळेला ऋषिकेश बोलतो, कारण त्या भावाला मी मारलंय, तो भाऊ परत कधीच जागा होणार नाही, त्या भावाला मी संपवलंय. आता जो याच्या समोर आहे ना तो फक्त ऋषिकेश. आता प्रत्येक गोष्टीला भिडण्यासाठी तयार आहे हा ऋषिकेश. त्यामुळे तू कितीही प्रयत्न कर माझी माफी मागायचा तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आत्ताच्या आता तू माझ्या समोरून चालता हो, परत कधीच तुझा थोबाड मला दाखवू नकोस. तेव्हा मात्र चांगला चेहरा सारंगचा उतरलेला असतो. त्याच वेळेला जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी ऐकताय का तुम्ही माझं? ते खूप चिडले, त्यांना खूप वाईट वाटलंय, त्यामुळे ते असं वागताय. पण तुम्हाला माहिती आहे ना तुमचा ऋषिकेश दादा कसा आहे तो. अहो तुमच्या साधं नकाला सुद्धा खरचटलेलं त्याला सहन होणार नाही, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. जरी ते वरवर दाखवत असले ना तरी सुद्धा ते आतून कसे आहेत तुम्हाला माहिती आहे. मान्य आहे ते आता चिडले, त्यांना राग आलाय, पण राग आपल्याच माणसावरती काढतात ना, हे सुद्धा समजून घ्या तुम्ही सारंग भाऊजी. कधी नाही कधीतरी ते तुम्हाला माफ करतील, पण आता मात्र तुम्हाला या नात्याला वेळ द्यावा लागेल, कारण चुका तुमच्याकडूनही झाल्यात. आता माफ करायचं की नाही तो त्यांचा प्रश्न आहे, म्हणून थोडा नात्याला वेळ द्या. वेळ निघून गेली की बरोबर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. तेव्हा मात्र सारंग बोलतो, वहिनी खरं तर मी तुझा सुद्धा अपराधी आहे, मला तू माफ कर. तेव्हा मात्र जानकी वहिनी बोलते, सारंग भाऊजी मला तुमचं वाईट वाटलंच नाही, मला फक्त याच गोष्टीचं वाईट वाटलं की इतके वर्ष मला ओळखणारे सारंग भाऊजी काल परवा आलेल्या त्या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवतात आणि त्यांच्या वहिनीला दुखवतात. बाकी मला तुमच्या बोलण्याचं वाईट नाही वाटलं, कारण तुम्ही तुमच्या बायकोचं मन जपण्याचा प्रयत्न करत होतात आणि मला ही गोष्ट कळत होती. सारंग भाऊजी मला तुमचं सगळं समजतंय आणि मी तुमच्यावरती मुळात चिडलेली नाही, त्यामुळे माफ करायचा प्रश्नच येत नाही. पण आता तुम्ही प्लीज या, कारण भांडायला भांडा लागलं की ते भांडतच राहतात, हे तुम्हाला माहिती आहे ना, प्लीज निघा. तेव्हा मात्र सारंग तिथून निघालेला असतो. त्याच वेळेला तो मोठ्याने बोलतो, दादा मी तुझी वाट बघेन, तू मला एक ना एक दिवस तरी माफ करशील, त्या दिवसाची मी नक्कीच वाट बघेन दादा. आणि तो तिथून निघालेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सारंग घरी आलेला असतो, तेव्हा तो सौमित्राजवळ खूपच रडत असतो. तेव्हा सौमित्र सारंगला बोलतो, सारंग, रडण्यापेक्षा आता तरी तुला समजलंय ना ती ऐश्वर्या किती नाटकी बाई आहे ती, त्यापेक्षा तू तिला हकलून दे. आणि सारंग रूम मध्ये जातो, ऐश्वर्याला फरफटत बाहेर आणतो आणि दरवाजा बाहेर ढकलून देतो. ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, रणदिवे फॅमिलीचे दरवाजे तुमच्यासाठी कायमचे बंद. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग हो तुम्ही काय करताय, तुम्ही मला घराबाहेर करताय मला. सारंग तुम्ही असं नका ना करू, माझं चुकलं सारंग, मला माफ करा, अहो मी तुमच्याशिवाय कोणाकडे राहायचं. तेव्हा लगेच सारंग बोलतोस, ऐश्वर्या तुमच्यासारख्या कारस्थानी बाईला या घरात जागा नाही, तुम्ही जे वागलात जे केलं ते खूपच चुकीचं केलंय, आता मात्र तुम्हाला मी या घरात ठेवणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, बघितलंस ऐश्वर्या, पापाचा घडा हा भरतोच, पण वेळ यावी लागते आणि ती वेळ तुझी आता आली, आता तुझे दिवस भरले आणि आता तुला प्रत्येक गोष्टी सहन कराव्या लागतील. तेव्हा मात्र ऐश्वर्या सारंगला बोलते, सारंग अहो असं काय करताय तुम्ही, या लोकांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवताय आणि तुम्ही मला घराबाहेर काढताय, सारंग असं नका ना करू, अहो मी कुठे जाऊ तुम्हीच सांगा ना. तेव्हा सारंग बोलतो, तुम्ही कुठेही जा काहीही करा, पण तुमचं थोबाड मात्र मला दाखवू नका, कारण मला तुमच्याशी बोलण्यात काडी मात्र इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच घाबरते. ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते, या सारंगची एवढी हिंमत की त्याने मला घराबाहेर काढलं, आता मात्र मी त्याला सोडणार नाही, आता मात्र मी त्याला त्याची लायकी दाखवणारच. तेवढ्यात मात्र सौमित्र दरवाजा बंद करायला जातो. तेव्हा ऐश्वर्या सौमित्राला बोलते, सोडणार नाही मी तुम्हाला, तुम्हाला मी सगळ्यांना उद्ध्वस्त करणार, त्याशिवाय ही ऐश्वर्या गप्प बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या आता तरी कायमची घर सोडून जाईल की परत एकदा रणदिवे प्रॉपर्टीवरती ती हक्क दाखवणारच? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.